नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ऍग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. ही तैवान पिंकची बाग 28 जून तर 1 जुलै, जवळजवळ 4 महिने लागवडीत झालेले आहे. आपले मित्र जे गावातले शेतकरी आहे मयूर पाटील, एक शॉटही टाकलेला होता आपण. हे बॅगेतलं रोप होतं, ट्रेचं नव्हतं. रोप आणला आपण, लागवड झाली जुलैला. लागवड नंतर एक 2-3 महिन्यापर्यंत पहिले त्यांच्या पद्धतीनं करत होते, होती व्यवस्थित होती ग्रोथ. परंतु त्यानंतर हे तुम्ही बघू शकता, भाऊ आपल्याकडे आले, आपल्या अंडरमध्ये घेतलं ट्रीटमेंटमध्ये प्लॉट. एक महिन्यात, फक्त एक महिन्यात 2 फवारण्या आणि 2 ड्रिंचिंग झालेले आहे. 2 ड्रिंचिंग केलं आहे आपण. ही तुम्ही बाग बघू शकता. स्वतः शेतकरी मान्य करताय की जेवढी 3 महिन्यात ग्रोथ झाली नाही तेवढी एकाच महिन्यात वाढलेलं आहे झाड. हे तुम्ही हे या प्रकारे झाडाची कॅनोपी आणि ग्रोथही बघू शकता. ज्या वेळेस मी पहिल्यांदा आलो बघायला एक महिना पहिले, झाड ह्या लेवलला होतं. आज ही जी ग्रोथ आहे आणि हे कॅनोपी, हे शेंडा फुटवे वगैरे फक्त 2 ड्रेंचिंग झालेले आहे. महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, मेहनत सगळे करता, फक्त ट्रीटमेंट प्रॉपर नियोजन महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला कळत असेल तर तुमच्या पद्धतीनं करा, नसेल जमत तर कोणाच्या मार्गदर्शनाखाली करा, पण योग्यच करा, व्यवस्थित करा, परफेक्ट करा. ते तुम्ही बघू शकता, आज 6 महिन्याच्या बागेसारखे वाटते. काही झाडं तर खूप जबरदस्त डेव्हलप आहेत, त्याच्यामुळं आपण याच्यात शेंडा छाटणी घेणार होतो. परंतु झाडाची ग्रोथ बघता, थोडं झाडाची ग्रोथ बघता आपण एक नॉर्मल, जास्त नाही, हार्ड नाही, पण नॉर्मल छाटणीचाच विचार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे झाड, हे जे या ब्रांचेस जवळजवळ 1.5 ते 2 फुटापर्यंत, चौथ्या महिन्याला आहे, 1.5 ते 2 फुटापर्यंत आलेले आहे. त्यामुळं आपण शेंडा न मारता एक नॉर्मल 5व्या 6व्या पानावर इथून या लेवलला छाटणीच घेणार आहेत. याचं काय होईल, कांदे निघेपर्यंत आता एक नॉर्मल बेसल डोसही दिला असता आपण, परंतु कांदे निघेपर्यंत याला काही करता येणार नाही आता, म्हणून एक ड्रिंचिंग आणि स्प्रे याच्यावर आपण आता 2-2.5 महिने जोपर्यंत कांदे निघतात त्यानंतर एक नॉर्मल थोडा हलका बेसल डोस देऊन आपण बेड करणार आहोत. म्हणून या प्रकारे सगळ्या गोष्टी आहेत. एवढे मेहनत करत असता शेतकरी बांधवांनो, फक्त नियोजनबद्ध शेती करा, शेती परवडते, पेरू लागवडी भरपूर होते, काही अडचण नाही. सगळ्यांचा माल, सगळ्यांचं नियोजन परफेक्ट जमत नाही, सगळ्यांचा माल मार्केटला येत नाही, आला तर क्वालिटी येत नाही. माल मार्केटला आला तरी क्वालिटी येणं महत्त्वाचं आहे.
अजून या बागेची आपण बहारासाठी छाटणी जानेवारी एंडिंगला घेणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ करतीनच. झाड ज्या प्रकारे कॅनोपी ज्या प्रकारे आज एवढं डेव्हलप झालेलं आहे, इंटरक्रॉप आहे, काही अडचण नाही. एक वर्षापर्यंत अजून तुम्ही दोन वेळेस इंटरक्रॉप घेऊ शकता, त्यालाही काही अडचण नाही आहे. ही 8 बाय 5चं माप आहे, 8 बाय 5चं अंतर आहे. धन्यवाद. कोणाला ह्या क्वालिटीचं रोप पाहिजे असतील आणि लागवडी करायच्या असतील आपल्या अंडरमध्ये तर मानसी ऍग्रो फार्मला संपर्क साधा. धन्यवाद.